नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे 18वा हप्तामध्ये तुम्ही यादीत तुमचं नाव बघा, ते कधी भेटेल, काय भेटेल, ठीक आहे. पैसे कोणाला भेटणार नाही, कोणाला भेटणार आहे, नवीन नियम काय आलेले आहे, नवीन बदल काय आलेले आहे, ठीक आहे. नंतर तो कोणी माणसं त्यांना पैसे भेटणार नाही ते कोण असणार आहे, भेटले पाहिजे आणि काय करणार आहे, कधी भेटणार आहे, किती रुपये भेटणार आहे, कधीपर्यंत भेटणार आहे, हे सगळे माहीत प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून एकाही प्रश्नाचं उत्तर मिस झालं नाही पाहिजे, ठीक आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक गव्हर्नमेंटची स्कीम आणि सरकारी योजना तुम्हाला भेटली पाहिजे. कारण माझ्या चॅनलवर हे गव्हर्नमेंटची स्कीम आणि सरकारच्या योजना हे मी टाकत राहतो आणि आपल्या चॅनलच ते आहे सरकारी योजनाचं, ठीक आहे. तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून टाका, ठीक आहे. आणि बाकीचे जे नियम आलेले आहे की आधार कार्डात नियम आलेला आहे त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, एक रेशन कार्डाचा नियम आलेला आहे, रेशन कार्डाला पैसे भेटणार आहेत 9000, आता ते का भेटणार आहे, कसे भेटणार आहे ते बघा तुम्ही, ते माझ्या व्हिडिओमध्ये थांबला व्हिडिओ बघा, जास्त दूर नाही आहे, जवळच आहे तो व्हिडिओ. चॅनलमध्ये जा, बाकीकडे व्हिडिओ पाहून घ्या. त्याच्यामध्ये अशा 99% अशा योजनाचे व्हिडिओ आहेत की त्याच्यामुळे तुम्हाला पैसा भेटते, ठीक आहे. परंतु तुम्ही पाहसाल तरच फायदा होईल, नाही तर नाही होईल. तर ते बघा. तर बघा, तर आता आपण बघूया 18 हप्तेबद्दल, ठीक आहे. आता बघा या ठिकाणी सरकार तुम्हाला PM किसान योजनेअंतर्गत 6000 रुपये देते, परंतु ते एका वर्षावर 3 वेळा देते, 2000 दोन दोनच्या टप्प्यात, ठीक आहे. तर 2000 देते. तर बघा या ठिकाणी आता 17वा हप्ता झाला, आता 18वा हप्ता येणार. तर बघा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी एक महिना पहिले तुम्हाला हा हप्ता भेटणार आहे. 18वा हप्ता म्हणजे भेटणार आहे तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये, 1 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर दरम्यान हा हप्ता तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे मित्रांनो, ठीक आहे. हा हप्ता तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. आता आपण बोलूया कोणाला भेटणार नाही. तर हे बघा, ज्या व्यक्तीने आधार कार्ड लिंक केलं नसेल बँकेसोबत त्यांना भेटणार नाही. तर तुम्ही जा बँकेत विचारा त्याला, माझा साल्याला विचारा की माझा अकाउंट लिंक आहे की नाही बँकेसोबत. तो जर भाव खात असेल, जास्त नखरे करत असेल, सरळ म्हणा तुम्ही कंप्लेंट करेन म्हणा, मुकाट्यानं सांग माझा आधार कार्ड माझ्या खात्याशी लिंक आहे की नाही आहे. तर कंप्लेंट करा अधिकाऱ्यावर जाऊन म्हणा की मी याला विचारा त्या प्रामाणिकपणे की बा माझ्या लिंक आहे की नाही, पण हा ऐकून नाही राहिला म्हणा, ठीक आहे. ऐकत असेल तर चांगली गोष्ट आहे, ऐकत नसेल तर सरळ कंप्लेंट करून टाका त्याची, किंवा एक अधिकाऱ्याजवळ जा सांगा त्याला, मग ठीक आहे. तेव्हा ऐकत नाही एक तर मग सरळ जा, घरी बसल्या बसल्या कशाप्रकारे तुम्ही हे करू शकता ते पण सांगतो. तुमची जी बँक आहे त्या बँकेचा जो कस्टमर केअर नंबर असतो त्याच्यावर फोन लावा, ते मॅडमशी बोला फोन लावून, मॅडम म्हणा आमच्या आधार आमचा जे अकाउंट आहे त्याला लिंक आहे की नाही बोलून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही माहीत करून घेऊ शकता आधार लिंक आहे की नाही. बस हाच एक रस्ता आहे. आता आधार लिंक असेल तर पैसे भेटतील, आधार लिंक नाही तर पैसे भेटत नाही. कारण तुम्हाला सांगतो, आपल्या महाराष्ट्रातले हजारो शेतकरी आहेत त्यांना पैसे भेटत नाही, कारण त्याचा आधार लिंकच नाही. आणि हे माहिती सांगत पण नाही कोणी म्हणून, ठीक आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.